Amravati जिल्ह्यातील Daryapur शहरातील गांधीनगर येथील रहिवासी 12वीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली आहे. त्याच अवस्थेत तरुणीला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. सायली विलास नवलकार, वय 17 असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. सायलीने 11वी उत्तीर्ण होऊन 12वीच्या प्रवेशाची तयारी सुरू केली होती. तिला भविष्यात डॉक्टर व्हायचं असल्यानं नीट परीक्षेचाही अभ्यास सुरू केला होता. परंतु त्यासाठीचा खर्च कुटुंबाला झेपणार नाही याची चिंता तिला सतावत होती. तसा उल्लेखही तिनं आत्महत्या करण्यापूर्वी डायरीत केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. इयत्ता 11वी उत्तीर्ण होऊन सायली यावर्षी 12वीत गेली होती. याच महिन्याच्या अखेर तिचं 12वीचं शैक्षणिक सत्र सुरू होणार होतं. घटनेच्या वेळी ती घरी एकटीच होती. कुटुंबातील सदस्य अकोला येथील नातेवाईकांच्या घराच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी गेले होते. या कार्यक्रमात सायली सहभागी झाली होती. परंतु परतताना शुक्रवारी दुपारी ते कुटुंबातील सदस्यांआधी निघालेल्या काकाच्या कुटुंबियासोबत परत आले. दरम्यान तिला घरी सोडून काका गावी निघून गेले. घटनेच्या वेळी सायलीचा भाऊ जिममध्ये गेला होता. याचवेळी तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं आणि घरात एकटी असताना तिने छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली. सायली हुशार विद्यार्थिनी होती. तिला 10वीच्या परीक्षेत 96% गुण मिळालेले होते. तिला डॉक्टर व्हायचं असल्यानं ती नीटचा अभ्यास करत होती. परंतु वडिलांची परिस्थिती, पुढील शिक्षणाकरता लागणाऱ्या खर्चाची चिंता तिला सतावत होती. आत्महत्येपूर्वी तिने तिच्या डायरीत तसं लिहिलेलं आहे. सायलीच्या पश्चात आई वडील व मोठा भाऊ असा आप्त परिवार आहे.